एक आई म्हणून निशीला सपोर्ट करणं माझं कर्तव्य आहे, जे मी करते. त्याचसोबत नवऱ्याला पण, नवऱ्याशी खरं बोलणं पण माझं कर्तव्य आहे खरं तर, पण मी खोटं न बोलण्याचा प्रयत्न करते. तितिक्षाला सरप्राईज द्यायचं असतं तर पप्पा आणि माझं ते गुळपीठ असतं, आम्ही काहीतरी जमवून मुद्दाम मग तितिक्षाला सरप्राईज, मम्मीला सरप्राईज द्यायचं प्लॅन करतो. हा जो प्रवास आम्ही सगळ्यांनी बघितला, त्यामुळे आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. ते उगाच नाही झाले, प्रत्येकाने घाम गाळलाय त्यामागे.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आहे आणि नुकतेच शंभर भाग पूर्ण झालेले आहेत आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी उमा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मज्जेत, उमा पण मजेत आणि खुशबू सुद्धा खूप मज्जेत.
बरं, शंभर भाग पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी अभिनंदन. आणि कसं वाटतंय?
Thank you, thank you. सगळ्यांच्या प्रेक्षकांचं सुद्धा अभिनंदन, जी झीच्या पूर्ण टीमकडून आणि सारं काही तिच्यासाठीच्या संपूर्ण टीमकडून तुमचे खूप खूप आभार, कारण शंभर एपिसोड हा खूप मोठा पल्ला आहे गाठायला. आणि अगदी आम्ही प्री प्रोडक्शनची टीम कधीपासून काम करत असते तेव्हापासून आत्ता टेलिकास्ट, त्यानंतर शंभर episode, it's a long journey. त्यामुळे खूप आम्ही आनंदात आहोत. आत्ताच पूर्ण झाले आणि आज आम्ही असं सेलिब्रेशनच्याच मूडमध्ये आहोत. आताचा टेलिकास्ट ऑडियन्स बघत असेल, त्यामध्ये निशी घरापासून लांब गेली आहे, त्यामुळे एकत्र शूटिंग होत नाही आहे आमचं. आम्ही इतकं मिस करतो एकमेकांना. संपूर्ण टीम आमची दहा पंधरा जणांची आहे, ते एकत्र कायम असण्याची सवय आहे या घरात, तर ती आता यावेळी नाही आहे, त्यामुळे एकमेकांना मिस करणं चालू आहे सध्या. भेटल्यानंतर धमाल होणार आहे. <laughs>
बरं, आता निशीचा एक वेगळाच ट्रॅक सुरू आहे, तर त्या ट्रॅकबद्दल काय सांगशील? काय ट्विस्ट आहे?
अ, खूप आत्तापर्यंतच्या गोष्टीतला सगळ्यात मोठा ट्विस्ट असेल. निशी कधीच घराबाहेर न पडलेली मुलगी आता मुंबईला गेली आहे. खरं कारण काय आहे ते उमाला माहिती आहे, पण खूप मोठं खोटं बोलून ती घरच्यांपासून सगळं लपवून हे जाते. एक आई म्हणून निशीला सपोर्ट करणं माझं कर्तव्य आहे, जे मी करते. त्याचसोबत नवऱ्याला पण, नवऱ्याशी खरं बोलणं पण माझं कर्तव्य आहे खरं तर, पण मी खोटं न बोलण्याचा प्रयत्न करते. तर अशी गंमत जम्मत करता करता तर निशी पोहोचली आहे मुंबईत आत्ताच्या एपिसोडमध्ये. आणि आता पुढे खेळ होणार का, आम्ही सुद्धा तिला एक काम सांगितलंय मुंबईमध्ये करायला, ते ती करणार का? आणि पुढे जसं ऑडियन्सला माहिती असेल की आम्ही फॅमिली म्हणून काहीतरी ठरवलंय निशीसाठी लग्न हो तिचं, तर ते कसं पार पडेल या सगळ्याबाबत उत्सुकता आता ऑडियन्सला लागलेली असेल. आणि आम्हीच वाट बघतो की पुढची गोष्ट सांगा, स्क्रीन प्ले सांगा आम्हाला की काय होणार आहे. कारण आता आम्ही आप आपापले कॅरेक्टर्स जवळून ओळखतोच, पण जसं निशी माझी मुलगी आहे दक्षता, तर ओवी माझी भाची आहे, तर त्या सगळ्या नात्यांमध्ये ना असं वाटतं की हे पात्र असं नाही वागू शकत, हे पात्र असं कसं करू शकतं, पण after all it's a story, ते गमती जमती ॲड केल्याशिवाय मज्जा येत नाही. So we are having fun.
तारेवरची कसरत चालली आहे असं म्हणायला हरकत नाही उमाची. पण असं कधी अ, तुझ्या आईचं असं झालंय का, म्हणजे तुला आता असं आठ- आठवतंय का की अ, असा किस्सा आईसोबत घडला होता की आईने तुला पण हेल्प केली होती आणि पप्पांना पण सपोर्ट केला होता, असा कोणता किस्सा आहे?
मला वाटतं तसे माझे पप्पा आहेत खरं तर. मी पप्पांना असं सांगितलंय, मम्मीची भीती वाटायची थोडीशी, पप्पा थोडे ग- आमची मोठी मुलगी मी, त्यामुळे मुली मोठ्या मुलीचं आणि पप्पांचं नातं जरा स्पेशल असतं, वेगळं असतं. तर मी पप्पांसमोर सगळं शेअर करायचे. पण असं एखादा किस्सा म्हणजे बरेच असतील मला असं वाटतं की तरी एखादा म्हणजे मला असं वाटतं की आत्ता लहानपणीचं तेवढे आठवत नाहीत, पण आता मोठे मोठे असताना सुद्धा बऱ्याचदा काहीतरी घ्यायचं असतं किंवा तितिक्षाला सरप्राईज द्यायचं असतं, तर पप्पा आणि माझं ते गुळपीठ असतं, आम्ही काहीतरी जमवून मुद्दाम मग तितिक्षाला सरप्राईज, मम्मीला सरप्राईज द्यायचं प्लॅन करतो.
तरी एखादा.
पण असं खोटं बोलून वगैरे काही करायची गरज नाही पडली, कारण पेरेंट्स आत्ताच्या तर खूपच सपोर्टिव्ह आहेत आणि ते समजून सुद्धा घेतात. त्यामुळे उमासारखी सिच्युएशन तारेवरची कसरत नाही घडली कधीच.
बरं, शंभर भाग पूर्ण झालेले आहेत, त्याच अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. तर मग आतापर्यंतचा आठवणीत राहणारा एक दिवस कोणता आहे उमासाठी?
मला असं वाटतं की चांगल्या गोष्टी कायमच आठवतात, पण दोन हजार तेवीसमध्ये ही मालिका सुरू झाली आणि सुरू झाल्या झाल्या एखादी गोष्टीवरती जेव्हा खूप क्रिएटिव्ह माणसं काम करत असतात, खूप काहीतरी चांगला प्रोडक्ट बनवायचा प्रयत्न करतात, तेव्हा ॲक्च्युअल आपण काम करताना खूप सफर व्हावं लागतं. म्हणजे डे नाईट म्हणू नको, गोष्ट जोपर्यंत अप्रूव्ह होत नाही तोपर्यंत त्याची धावपळ म्हणू नकोस. तर ही सगळी आम्ही ना सुरुवातीच्या काळात खूप बघितली आमच्या मालिकेतल्या प्रत्येकानेच. म्हणजे आम्ही अगदी सकाळ रात्री चार चार वाजेपर्यंत इथे बसून गोष्टीवर डिस्कशन, मग ते शूट, हे सगळं होत आलंय. तर मी एक दिवस असं नाही, पण तो एक ती एक फेज होती जेव्हा ही मालिका जस्ट सुरू झाली होती, शूटिंग सुरू झालं होतं, टेलिकास्ट पण सुरू झालं नव्हता, आम्ही सगळीकडे प्रमोशनसाठी फिरायचो. ती एक फेज मी म्हणेन की मला कायम लक्षात राहील. तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे जेव्हा हे सक्सेस आम्ही बघतोय, घराघरात आम्ही पोहोचलोय. तर आम्ही आजच ते सेलिब्रेट करताना म्हणत होतो की हा जो प्रवास आम्ही सगळ्यांनी बघितला, त्यामुळे आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. हे उगाच नाही झालं, प्रत्येकाने घाम गाळलाय त्यामागे. It's a phase जी मी कायम लक्षात राहील आणि कधीही न विसरणारी. तर ते असे काही दिवस जेव्हा ही मालिका पहिल्या टप्प्यात होती ते.
तर मालिका सुरू होतानाच तू असं याआधी बऱ्याच सोशल मीडियावर वगैरे सांगितलंय की मुलापासून तू खूप लांब राहिलेलीस, तर आत्ता मुलगा दररोज सिरियल बघत असेल आणि तू दिसत असशील त्याला, मग तेव्हा असं होतं की की मम्मा तू इथे आहेस किंवा सिरियलमध्ये कोण दिसतंय, त्याच्या काय रिॲक्शन्स असतात?
आता तो दोन वर्षाचा आहे जेमतेम, पण तरी आताची मुलं फार शार्प शार्प असतात, त्यांना माहिती आहे की ही इथे आहे पण इथे नाही आहे, मग काय नेमकं काय घडतंय. तर त्याला आता ते समजू लागलंय की मम्मा घरात नसते, मग ती कधीतरी येते परत, मग आमची मज्जा असते, पण तोपर्यंत मध्येच ती टी व्हीवर दिसते वगैरे. तर तो मला घरी आल्यावर आता सांगायला लागला की मी तुला पाहिलं. ही ती आता ती स्टेज सुरू झाली त्याची की मी तुला मम्मा मी तुला पाहिलं, टी व्हीकडे बोट दाखवतो. मग मला कळतं की अच्छा अरे आज सिरियल बघितली आहे, माझी आठवण आली असेल. पण अदरवाईज सध्या बाळापासून लांब राहून ते काम करणं, पण दोन्हीकडे इतका आनंद आहे ना की ते असं काही मोजता येत नाही. फक्त एवढंच आहे की म्हणजे प्रत्येक आईला वाटतं की इथे पण असायचंय, तिथे पण असायचंय, तेच सेम माझ्याबरोबर घडतंय.
बरं, एखादा काही किस्सा आहे त्याच्यासोबतचा की आता शूटवरून बरेच दिवस नाही भेटलीस आणि गेलीस आणि त्याने कडकडून मिठी मारली आहे?
राघव थोडा वेगळा आहे या बाबतीत. तो म्हणजे एक्झॅक्ट माझा आणि संग्रामचं मिक्सचर आहे. आम्ही फारच म्हणजे त्या बाबतीत तसं स्पेस प्रिय आणि समजूतदार दोघंही अगदी की ठीक आहे असंच होतं, तर ते त्याच्यात खूप उतरलंय. त्यामुळे तो ॲक्च्युली एक सेकंद घेतो, पहिले सगळं रिअलाईज करतो की ही मला खूप दिवस भेटली नाही आहे आणि आता असं झालं नाही आहे मुळात कधीच, फक्त अगदीच की मी गेले आणि तो झोपलाच आहे आणि मला तो भेटला नाही, मग सकाळी पण भेटला नाही, तर असं एक दिवस गेला असेल तर. पण अदरवाईज व्हिडिओ कॉल्स, आता तर टेक्नॉलॉजी इतकी भारी आहे तर तसं नाही होत. बट अदरवाईज तो थोडासा एक क्षण घेतो विचार करायला की काहीतरी एक एक्सायटिंग घडणार आहे आपल्याबरोबर आयुष्यात. तर जनरली जी अशी मुलं पळत येणार आणि कडकडून मिठी मारणार, तर राघव जरा अपोजिट आहे, तो थोडासा मागे जाऊन नजर चोरून वगैरे असं बघतो की आता ही इनिशिएट करेल की मी इनिशिएट करेल. तर खूप गंमत वाटते या जनरेशनची की त्यांना एवढं हे इमोशन्स पण कळतात की ओके काही काहीतरी नवीन आहे, की खूप दिवसांनी भेटते, तर so let's take some time आणि बघूया काय होतंय, असं त्याचे रिॲक्शन्स असतात.
बरं, तुझी इथेही तारेवरची कसरत चालू आहे, उमा म्हणून पण तारेवरची कसरत चालू आहे, त्यामुळे खूप खूप शुभेच्छा तुला आणि thank you so much.
Thank you, thank you. असंच प्रेम करत राहा आणि तुमच्या प्रेमाची आणि अजून हजार एपिसोड्स करायची आमची इच्छा आहे, तर ती पूर्ण होती. तुमचा आशीर्वाद कायम सोबत ठेवा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.